चंदगड तालुक्यात काही गावांमध्ये मराठा समाजातील धनदांडग्यांनी परप्रांतीय बिहारी कारागीर ठेवून नाभिक व्यवसाय सुरू केलाय. त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं व्यवसाय करणाऱ्या नाभिकांच्या व्यवसायावर गंडांतर आले. त्याचा निषेध करत चंदगड तालुका नाभिक संघटनेनं दुकान बंद आंदोलन करून तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. चंदगड तालुक्यातील नाभिक संघटनेनं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. तहसीलदार राजेश चव्हाण चंदगड आणि नगराध्यक्षा प्राची काणेकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सलून व्यवसाय हा पारंपरिक नाभिक समाजाचा व्यवसाय म्हणून ओळखला जातो, पण काही मराठा समाजातील व्यक्तींनी बाहेरील कारागीर आणून व्यवसाय सुरू करत नाभिक समाजावर अन्याय केलाय. त्यामुळे तालुक्यातील नाभिक समाजाच्या व्यवसायावर गंडांतर आलंय. त्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा निघाला. सुरुवातीला चंदगडमधील रवळनाथ मंदिरमध्ये सर्व समाज बांधवांची बैठक झाली. त्यामध्ये धनदांडग्या मराठा व्यावसायिकांचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात नाभिक महामंडळाचे महासचिव सयाजीराव झुंजार, विभागीय अध्यक्ष मारुती टिपुगडे, बाबासाहेब काशीद, भुदरगड तालुका नाभिक समाज अध्यक्ष सचिन गायकवाड, श्रीराम सेनेचे बेळगाव जिल्हाध्यक्ष रविदादा कोकितकर, चंदगड तालुका अध्यक्ष महेश तेश देसाई, कृष्णा बामणे, मारुती संगपाळ, प्रसाद वाडकर यांच्यासह तालुक्यातील नाभिक बांधव या मोर्चात सहभागी झाले होते.